हेही आपल्या इंद्रजित चेनमध्ये हा डेली यूज आपण करू शकतो. डबल चेन येतं त्याला आणि डेली यूजला काहीच प्रॉब्लेम नाही, रफ टफ येईल. कमीत कमी साधारणतः त्याचं वजन दीड तोळ्यापासून पुढे येईल. त्याला पण मेकिंग साधारणतः रेटनुसार साडेनऊशेपासून स्टार्टिंग आहे. आता हे बघा, हे जे आहे हे बावीस ग्रॅमपर्यंत आहे. ह्याला आपल्याला मागे पूर्ण चेन येईल आणि ह्याला आपल्याला वाटीमणी किंवा पेंडंट दोन्ही यूज करता येईल. जसं आपल्याला चॉईस होईल त्याप्रमाणे आपण करू शकतो. हे पण आहेत, हे पण त्याच्यातलं एक साधारणतः हा पट्टी पॅटर्नमध्ये येईल एम्बॉसचा, हा बंच पॅटर्नमध्ये येईल. ह्याच्यावर पण मीना वर्क केलेला आहे आणि हे पण मीना वर्कमध्ये बंच पॅटर्न आहे. हे पण आपण डेली यूज पण करू शकतो, फंक्शनल यूज पण करू शकतो. हे पण फॅन्सी पॅटर्नमध्ये आहेत. हे पण बंचमध्ये येतील. ह्याला फक्त मॅचिंग फुल सेट केलेला आहे, त्याला मॅचिंग जसे पेंडंट आहे तसे त्याला लावलेले आहेत. हे आता फॅन्सीमध्ये आलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला ग्रीन कलर आणि मरून कलर असे स्टोन वापरलेले आहेत. त्याला कॉम्बिनेशन मोती केलेलं आहे आणि या ज्या स्टोनवर पण आपल्याला डायमंड दिसत आहेत, हे कुंदन त्यांनी सेट केलेले आहे, जेणेकरून हे पूर्ण कुंदनची वाटीमणी करून त्याला वरती.
Hey everyone, welcome back to my channel. आज मी आलेले आहे P N Gadgil and Sons Phoenix Market City यांच्याकडे. यांच्याकडे आज आपण अ, ज्या मंगळसूत्राचे चैन असतात ते पाहणार आहोत. शॉर्ट आणि लॉंग दोन्ही पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला एक कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी संध्या कदम आहे. आता आपण पु.ना.गाडगीळ आणि सन्स फिनिक्स मार्केट मंगळसूत्राच्या डिझाईन्स तर हे आलेले आहेत. हे फॅन्सी डिझाईन आहेत. ह्याच्यात साधारणतः तुम्हाला कमीत कमी एक तेरा चौदा ग्रॅमपासून दिस मिळतील. आणि ह्याच्यात जे काय वापरलेले आहे हे क्रिस्टल मनी, जसं आपण ब्लॅक बीड्स पाईपवाला म्हणतो तसे आहे सिलेंडर मनी आणि प्लस हे मीना वर्क वगैरे केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात वापरायला डेली यूज केले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ही चेन पूर्ण हँडमेड आहे. जसे की बॉक्स चेन वगैरे असतात ना तसं आहे आणि त्याचा तीन चेनचा बंच वापरलेला आहे. हे असे तीन बंच आहेत, त्याच्यामुळे डेली यूजला जरी रफ टफ कसंही आपण यूज करू शकतो.
अ, याची वेट काय असेल?
हे आत्ता साडेबारा ग्रॅमपर्यंत येईल.
ओके. आणि मेकिंग किती असेल याची?
ह्याला मेकिंग आजच्या रेटने साधारणतः अकराशे रुपये पर ग्रॅम आहे.
ओके, चालेल.
त्याच्यातलं हे मीना वर्कमध्ये आहे. हे पण सेम बंचमध्ये आणि कलकत्ती केलेले ह्याचं मणिकाम आहे.
हं.
त्याच्यावर ग्रीन आणि व्हाईट कलरचे असे मीना वर्क वगैरे केलेले आहे. हे सेम साधारणतः अठरा इंचमध्ये येतात. हे पण डेली यूज आपण करू शकतो.
तसंच हे लाईट वेटमध्ये तुम्हाला जर टोकाला मणी वगैरे हवे असतील, जास्त ब्लॅक बीट्स नको हवे असतील तर हे त्याच्यातले प्रकार येतील.
ओके.
ह्याचे पण साधारणतः मेकिंग तुम्हाला साडेनऊशेपासून पुढे आहे. कमीत कमी हे तीन ग्रॅम वगैरे असे येतील.
ही तीन ग्रॅम आहे का?
हे तीन ग्रॅमचं येईल, हे नऊ ग्रॅममध्ये आहे.
ओके.
जसं आपल्याला थिकनेस वाढवायचा असेल त्याच्याप्रमाणे वजन प्लस मायनस राहतं.
ओके.
हे जे आहेत हे पण फॅन्सीमध्ये येतील. शक्यतो हे डेलीला वगैरे नाही चालणार, कारण हा थोडासा फॅन्सी पॅटर्न येईल, जसं की ह्याला नॅनो पॅटर्न म्हणतात. हे जे आहेत हे पिंजरा पॅटर्न आहेत. ब्लॅक बीड्स पूर्ण कवर होतो आणि लाईट वेटमध्ये दिसायला मोठं. तसं साधारणतः ह्याचं वजन तेरा ग्रॅम आहे, पण थोडंसं हेवी लुक आहे. हे पण पिंजरा पॅटर्नमध्ये येतील, फक्त चेनमध्ये डिफरन्स आहे. हेही आपल्या इंद्रजित चेनमध्ये हा डेली यूज आपण करू शकतो. डबल चेन येते त्याला आणि डेली यूजला काहीच प्रॉब्लेम नाही, रफ टफ येईल. कमीत कमी साधारणतः त्याचं वजन दीड तोळ्यापासून पुढे येईल. याला पण मेकिंग साधारणतः रेटनुसार साडेनऊशेपासून स्टार्टिंग आहे. हे जे आहेत हे लॉंगमध्ये येतील. कमीत कमी ह्यांची लेंथ जी आहे हे तीस इंच येईल आणि वजन वजन जे साधारणतः आहे ते पंचवीस ग्रॅमपासून पुढे आहे. जसं थिकनेस वाढेल तसं त्याचं वेट पण वाढेल. याच्यात जास्त करून जे आहे ते मीना वर्क आणि ब्लॅक बीट्स असं कॉम्बिनेशन केलेलं असतं.
ओके.
तर हे बघा, हे जे आहे हे बावीस ग्रॅमपर्यंत आहे. ह्याला आपल्याला मागे पूर्ण चेन येईल आणि ह्याला आपल्याला वाटीमणी किंवा पेंडंट दोन्ही यूज करता येईल.
ओके.
जसं आपल्याला चॉईस होईल त्याप्रमाणे आपण करू शकतो.
ओके.
त्यातलंच हे एकावन्न ग्रॅमचं आहे. हे साधारणतः साडेतीन तोळ्यामध्ये बसेल.
म्हणजे जशी जाडी वाढत जाईल तसं वजन वाढतं.
हो हो, जसा थिकनेस वाढेल तसं वजन वाढेल. हे पण साधारणतः बत्तीस इंच किंवा तीस इंच आहे. हे पण लाईट वेटमध्येच येतील, डेली यूजला आहे. साधारणतः ही विस्पिंग चेन आहे, ही इंद्रजीत चेन येईल, ही सुंदरी चेन आहे. जसं चेनचे पॅटर्न आहे त्याच्यानुसार किंवा थिकनेसनुसार वेट कमी जास्त राहील.
ओके. आणि याला मेकिंग किती येईल मॅम?
याला पण मेकिंग तुम्हाला एक साधारणतः हजार रुपयाच्या पुढे पर ग्रॅम बसेल.
ओके.
हे पण आहे, हे पण त्याच्यातले एक साधारणतः पट्टी पॅटर्नमध्ये येईल एम्बॉसचा. हा बंच पॅटर्नमध्ये येईल. ह्याच्यावर पण मीना वर्क केलेला आहे आणि हे पण मीना वर्कमध्ये बंच पॅटर्न आहे. हे पण आपण डेली यूज पण करू शकतो, फंक्शनल यूज पण करू शकतो.
मॅम याची किती प्राईज असेल साधारण? म्हणजे
साधारणतः याची एक साधारणतः तुम्हाला साडेचार लाखापर्यंत वगैरे बसून जाईल आजच्या रेट.
ओके. आणि याचं मेकिंग?
मेकिंग ह्याला पण आपल्याला साडेनऊशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. जसा पॅटर्न असेल त्याच्यावर डिपेंड राहते मेकिंग.
ओके.
कमीत कमी आता तुम्हाला जर मंगळसूत्र घ्यायचं झालं तर मंगळसूत्राला साडेसहाशे रुपयापासून चालू आहे मेकिंग.
ओके.
हे पण फॅन्सी पॅटर्नमध्ये आहेत. हे पण बंचमध्ये येतील. ह्याला फक्त मॅचिंग फुल सेट केलेला आहे. त्याला मॅचिंग जसे पेंडंट आहेत तसे त्याला लावलेले आहेत. आणि हे जे मणी आहेत हे पूर्ण भरीव मणी आहेत आणि त्याच्यातले ते तारा आहेत त्या पण डबल डबल तारा आहेत, जेणेकरून ते ब्रेक वगैरे होऊ नये या हिशोबाने ते केलेले आहेत. साधारणतः ह्याचे वजन पण एक पस्तीस ग्रॅमच्या पुढे येते. ह्याला पण मेकिंग साधारणतः हजार रुपये पर ग्रॅम वगैरे बसेल. ह्याच्यात आपल्याला पेंडंट आणि ऑप्शन म्हणून वाटीमणी पण आहेत.
हं.
हे वाटीमणी पाहिजे असेल तर तुम्हाला हे वाटीमणीमध्ये पण मिळून जातील. हे पण सेम तसेच आहेत.
हं.
ह्याची लेंथ पण आपल्याला तीस इंच, बत्तीस इंच, चौतीस इंच जशी आपल्याला पाहिजे तशी करता येते. रेडीमध्ये हां रेडीमध्ये पाहिजे तर आपल्याला हे बत्तीस इंचमध्येच येतात.
कस्टमाइज मिळेल. याचं काय वजन असेल मॅम?
ह्याचं एक्केचाळीस ग्रॅममध्ये बसेल.
हं.
हे आता फॅन्सीमध्ये आलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला ग्रीन कलर आणि मरून कलर असे स्टोन वापरलेले आहेत. त्याला कॉम्बिनेशन मोती केलेलं आहे आणि या ज्या स्टोनवर पण आपल्याला डायमंड दिसत आहेत, हे कुंदन त्यांनी सेट केलेले आहेत, जेणेकरून हे पूर्ण कुंदनची वाटीमणी करून त्याला वरती असं वरती बंच जो आहे तो इथे बंचचा प्रकार वेगळा केलेला आहे. जे जे रेग्युलर पॅटर्न येतात रेग्युलर पॅटर्न नाही आहे हा. हा थोडासा कसा की नवरीसाठी म्हणा किंवा एखाद्या आपल्या फंक्शनली यूजसाठी छान आहे. सिंगल एक घातला तरी त्याचा लुक छान दिसतो. हे पण थोडंसं तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक वेळेस तुम्हाला ग्रीन, मरून असे कलर दिसतील, पण ह्याच्यात तुम्ही बघितलं तर ह्याला पिस्ता कलरही केलेला आहे. याच्यावर जे मीना वर्क केलेलं आहे ते पण ब्ल्यू आणि व्हाईट कलरचं केलेलं आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात जे स्टोन वापरलेले आहेत ते लटकन पण पिंक, ब्ल्यू असे वापरलेले आहेत. ह्याचा पण जो करण्याचा पॅटर्न आहे हा तुम्ही बघितलं तर मोराचे जसे पंख असतात त्या प्रमाणे त्याला केलेला आहे.
हं.
आणि पुढचा वरचा पूर्ण बंच पण थोडा युनिक केलेला आहे. हे पण आहे ते चौतीस इंच येईल.
हे
कमीत कमी वजन ह्याचं नव्वद ग्रॅम आहे.
ओके.
साधारणतः आपल्याला लेंथ वगैरे बघायची असेल तर ही लेंथ आपण चौतीस इंचापासून पुढेही पाहिजे तशी करता येईल.
हे जे स्टोन्स आहेत की मीना वर्क आहे?
नाही, हे सेमी प्रेशस स्टोन येतील.
ओके.
मीना वर्क हे आपल्याला इथे बघायला मिळेल.
ओके.
हे केलेलं आहे ते मीना वर्कमध्ये वगैरे
ओके. हं.
मध्येच येईल. याला पण मरून आणि व्हाईट कलरचे स्टोन यूज केलेले आहेत.
हं.
हे आपण फॅन्सी आणि थोडासा ह्याचा जो ब्लॅक बीट्स आहे हा सिलेंडर मणीसारखा केलेला आहे, जेणेकरून ह्याचा लुक जास्त वेगळा येईल. आता ह्याला पण बंच पॅटर्नमध्ये आहे. साधारणतः चार सरी वापरून तो केलेला आहे. अठरा इंचमध्ये आहे.
ओके.
ह्याला मेकिंग एक साधारणतः आजच्या रेटनी तेराशे रुपये पर ग्रॅम बसेल.
ओके.
आणि थोडंसं त्याला ऑक्सिडाईज लुक दिले, अँटिकमध्ये आपण ते यूज करू शकतो.
ओके.
डोक्याची घात.
हे पण जे आता आपण ग्रीन आणि स्टोनमध्ये बघितलेलं आहे त्याच्यातलेच हे प्रकार आहेत. त्याच्यात साधारणतः हे नवीन नवीन डिझाईन करून केलेले हे पीस आहेत. प्रत्येक पीस हा थोडासा युनिक आहे, एकसारखेच सगळे पॅटर्न केलेले नाही आहेत. ह्याच्यात तुम्ही प्रत्येक पॅटर्न हा तुम्हाला वेगवेगळा दिसेल. हे टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे. ह्याच्यात पण आपल्याला बंच पॅटर्न, पट्टी पॅटर्न असे दोन्ही पॅटर्न आहेत. साधारणतः ह्याला जर कॉम्बिनेशन बघितलं तर मरून कलरचं येतं, कारण त्याला गेरू पॉलिश असतं. गेरू पॉलिशवर मरून कलर हा चांगला दिसतो आणि उठून दिसतो.
हं, हं. हं.
ह्याच्यात आपल्याला वाटीमणीचे पण प्रकार मिळतील, ह्याच्यात पेंडंटचे पण प्रकार आहे आणि हे पण वेट वाईज आणि थिकनेसवर ह्याचे वजन डिपेंड आहे.
शांत बस. ओके. अ, याची मेकिंग वेगळी असते का?
ह्याची टेम्पलची येते, ह्याला साधारणतः तेराशे रुपये वगैरे पर ग्रॅम येते.
ओके.
अँटिकला आणि टेम्पलला साधारणतः तेवढीच येईल मेकिंग.
ओके.
आपले टेम्पलमध्येच येते. ह्याला पण हे तीस इंचापासून पुढे चालू होतात.
ओके.
लेंथ कमीत कमी तीस इंच येते. तीसच्या नंतर आपल्याला पाहिजे तशी लेंथ करता येईल.